सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा एक सर.
नमस्कार. नाव प्रथमेश हनुमंत गवळी, आळते आपलं गाव आहे इथलं, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
तालुका आहे की नाही? आपली जी भेंडीची व्हरायटी कोणती हो?
राधिका, गोल्डन राधिका.
राधिका. लागण करून किती दिवस झाले?
लागण करून 2 महिने झाले.
2 महिने झाले. तो पहिला तोडा किती तारखेला निघाला सर?
पहिला तोडा तरी बघा 15-20 दिवस झाले.
15 ते 20 दिवस झाले. म्हणजे पहिला तोडा किती दिवसांनी निघाला?
40 दिवसात, 40-45 दिवसात,
दिवसात,
40व्या दिवशी चालू झाला आहे की नाही?
40 ते 45.
40-45 दिवसांना.
आता हे जर उंची बघायला गेलो तर उंची किती फुटा व्हायची अंदाजे?
उंची तरी अंदाजे 5 फूट, 5 फुटाला 5 फुटाला जास्त आहे.
5 फूट जास्त आहे. आणि हे जर बघायला गेलो सर, अगदी तळापासून सेटिंग चालू झालं होतं आहे की नाही? बघा हे तोडे झालेले आहेत आहे की नाही?
हो,
आणि जर पेऱ्यातलं अंतर बघायला गेलो तर अगदी फक्त 2च बोट आहेत. किती?
2 बोटे.
2च बोटं पेऱ्यातलं अंतर आहे. आणि तरी सुद्धा उंची किती झाली आहे? 5 फूट झाली आहे. दोन दोन बोटं पेऱ्यातलं अंतर आहे आणि ते 5 फूट उंची झाली आहे. म्हणजे किती भेंडी तुटली हो?
एका ह्याला जवळपास बघू शकता 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 इथपर्यंत तरी 11 इथून वर अजून आहेत.
मोजा सर.
म्हणजे
11 तुटलेले आहेत,
हो,
रोजच्या रोज, रोजच्या रोज जे तोडाय त्या हिशोबाने ते रोजच्या रोज एका
म्हणजे
रोजच्या रोज तोडले.
पेराला एक.
दररोज तोडा चालू आहे.
हो
म्हणजे 11 दिवस झाले हार्वेस्टिंग चालू आहे, ह्याच्यावरून लक्षात येते.
हो.
आणि वरची जी सेटिंग आहे सर, वरचं तर मला सेटिंग मोजून दाखवा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 अजून वर आहेत. 13 14 15 16 17 18 19 20 मध्ये भरपूर आहेत, 20 तरी आहेत.
हे जर बघायला गेलं ह्या एवढ्यातच सर 20 असतील. हे जर बघायला गेलो शेंडा अगदी भरगच्च सेटिंग झालेलं आहे, है की नाही? पाऊस किती महिने झालं चालू आहे सर? पाऊस
पाऊस तरी जून महिन्यापासून चालू आहे, कंटिन्यू चालू आहे.
कंटिन्यू चालू आहे. आपण लागून अगदी जूनमध्येच लागण केलेली आहे की नाही?
हो,
पावसात लागण केल्यावर सुद्धा भेंडी, तुम्ही भेंडी किती वर्षाला करताय?
भेंडी जवळपास 4-5 वर्ष झाली.
करताय की नाही?
हो.
पाऊस जास्त झाल्यावर काय होतंय भेंडीची परिस्थिती?
पाऊस जास्त झाल्यानंतर भेंडी अशी पिवळी पडते, नंतर जास्त उंच जाते, तोडा होत नाही, तोडा होत नाही आणि नंतर रोगराई जास्त येते.
हां हां, तोडा होत नाही. बर, येते.
हो,
आता ह्यात जर बघायला गेलो, अगदी हे जो प्लॉट आहे अगदी एकसारखा प्लॉट आहे, 1 इंच सुद्धा खालीवर कुठं दिसत नाही.
नाही
आणि हे जे पानावर बघायला गेलो, एकही पान कुठं डॅमेज झालेलं नाही किंवा पिवळं पडलेलं नाही.
नाही,
हे कसं काय शक्य झालं?
हे आपल्या SCT वैदिकच्या यामुळे झालेलं आहे.
बेसल डोसमुळं.
बेसोडोस बेसोडोस लागण करायच्या आधी दिलेला,
बरं, बेसल डोस कधी दिला हो? बरं, आणि त्यानंतर काय काय वापरलं?
नंतर मायक्रो चार्जर, सॉईल चार्जर हे जे आळवणी हे घातलेली आहे.
हां, बरं, फवारणीमध्ये वगैरे काय?
फवारणीमध्ये आपण crop charger, disease pest, fruit charger याचा हात घेतलेला आहे,
हां, सगळे म्हणजे SCT वैदिक सगळं पाक वापरलेलं आपण आहे की नाही?
सगळं वापरलेलं.
टोटल
भाजीपाला आपण सध्या मिरची, कारलं, भेंडी, नंतर दोडका, वांगी सगळं करतो आपण.
कुठली कुठली पिके केले सर आता सध्या? हां हां, म्हणजे हात विक्रीसाठी जे काय लागणारे भाजीपाला आहे सगळं, आणि स्वतः आपण बसून हात विक्री
सगळं. हा, बसून हात
हा, बसून हात
करतोय, आहे का नाही?
विक्री.
विक्री असते.
आता ही जी आपण सर भेंडी बघितली, ह्याच्या जे लव जे आहे हे लव किती भारी आले हो. हे मिरचीच्या वर जी ही जी लव बघतो आपण, ही जी लव आहे का नाही, किती बारीक लव आहे बघितलं की अशी लव आपण सर मार्केटला भेंडी घेतो आहे का नाही, त्या भेंडीला अशी लव येते का हो?
एक नंबर लव आहे. हो. नाही,
नाही येत.
का बरं येत नाही?
काळी पडते ती आणि लव पण नसते त्याला.
हां, नाही. बरं, ह्या वर्षी तुम्ही किती वर्षाला भाजीपाला करताय म्हणलं ही भेंडी?
5 वर्ष आहे.
5 वर्षाला करताय. ह्याच वर्षी SCTवैदिक वापरलं.
हो.
अगोदर ज्यावेळेला तुम्ही भेंडी करत होता केमिकलवर, त्या भेंडीत आणि ह्या भेंडीत काय बदल जाणवला?
शायनिंग जोरात येते आणि लाग भरपूर येतो.
लाग भरपूर लागतोय. शेतकऱ्याला जर उत्पादन वाढवायचं असेल तर लाग लागणं भरपूर महत्त्वाचं आहे, है की नाही?
महत्वाचं आहे.
आणि नुसतं उंच गेले का तर नाही, लाग लागवत लागत ते वर आलेलं.
नाही, लाग लागून गेले ते.
म्हणजे एका ह्याला जर आपण किती खालच्या हार्वेस्टिंग झालेल्या किती मिरच्या हे भेंड्या केल्या?
11 ते 12 होते.
11 ते 12.
11 ते 12,
12. आणि वरच्या किती आहेत? 20 ते 25 आहेत.
20 ते 25,
20 ते 25.
टोटल आता किती आहेत सध्या?
20 ते 25, 11,
12.
35 झाले.
36, 36 बस.
50.
36 भेंड्या एका टोकीला निघाल्यात, एका बियाला, आहे का नाही?
अजून वर निघणार आहे त्या,
अजून निघणार आहे वर
निघणार आहे.
निघणार आहे त्या वर.
म्हणजे शेतकऱ्याला उत्पादन किती पट निघालं हो सर 2 महिन्यात?
2 महिन्यात.
एका बियापासून 35 भेंड्या आत्तापर्यंत आहेत ह्याच्यात, आहे की नाही?
हो.
हा प्लॉट जर बघायला गेलो तर ह्याला कोण म्हणलं का हो सर 2 महिने झालं पावसात आहे प्लॉट?
नाही, कोण म्हणणारच नाही.
हां, आहे की नाही? ज्याला अतिवृष्टी होते आपल्याकडे सर, ही खाली मी जर चिखल दाखवतो, ह्यात चप्पल घालून येता येत
पूर्ण चिखल आहे. नाही,
नाही,
नाही, एवढा असं पाऊस लागलेला आहे. आणि विहिरीचं जर पाण्याची पातळी आपण बघितली,
फुल आहे,
फुल भरली आहे,
ह्या रानाच्या लेवलपेक्षा पण जास्त आहे,
जास्त आहे.
जास्त आहे लेवल.
आहे की नाही? एवढ्या कठीण परिस्थितीत सुद्धा एवढी भेंडी कशी काय जोमदार आली हो?
आपल्या SCT वैदिकच्या ह्याच्यामुळं आलेले आहेत.
आली.
हो.
एवढी ताकद आहे का या वैदिकमध्ये?
होय, आहे
आहे.
आहे.
बरेच शेतकरी म्हणतात की SCT वैदिकचे उत्पादन महागडे आहेत, परवडत नाही.
नाही नाही, स्वस्तात आहे, स्वस्त आहे.
स्वस्त आहे,
बेसो डोस पासून सगळं औषध स्वस्त आहे, स्वस्त आहे.
स्वस्त आहे. कसं काय बरं? काय वेगळं पण काय जाणवते तुम्हाला यात?
वेगळं पण म्हणजे उत्पादनाला पण चांगलं आहे ते आणि स्वस्त आहे सगळं.
बरं,
खत हे म्हणा लगेच हे करते,
आपटेक लगेच करते,
स्वस्त आणि महाग असण्यापेक्षा सर
लगेच अपटेक करते.
हां, रिझल्ट महत्वाचा.
रिझल्ट महत्वाचे आहेत. 1 रुपये घालून 2 रुपये घेणं आणि 2 रुपये घालून 6 रुपये घेणं
रिझल्ट चांगला आहे.
हां, फरक आहे.
हे फरक आहे याच्यातला.
हो
बर,
म्हणजे त्याच्यात तुम्हाला उत्पादनात जर एवढा फरक मिळत असेल तर तुम्हाला 5-50 पैसे जास्त गेले म्हणून तुम्हाला काय जास्त काय गरज नाही.
हां, दुःख वाटायची काय गरज नाही, आहे की नाही?
हो.
तर तुम्हाला उत्पादन किती पटीनं वाढले असं वाटतंय ह्या वर्षी?
तरी उत्पादन बघा 2 पटीने तरी वाढले, डबल वाढले,
डबल वाढले. आणि तुमचा जो खर्च होणार होता, जे रोगावरती जो खर्च होत होता, तो खर्च किती पटीनं कमी झाला?
तरी निम्म्याच्या निम्म कमी झाले.
निम्मे.
हे सरीतलं अंतर किती आहे हो?
सरीतलं 5 फूट.
मधलं अंतर 5 फूट आहे.
5 फुटावर लावले. ह्यात मला तर काय 1 इंच सुद्धा कुठं काय जागा शिल्लक ही सरीच आहे नाही
दिसत नाही.
हो,
आहे का नाही?
होय सर.
त्यात औषध कसं मारताय का मारतच नाही औषध त्यात?
औषध असते
औषध मारतोय
हां, किती
पंपान 5 पंपान मार.
पंपानं ते आठवड्यातून एक वेळा.
दिवसात असते? आठवड्यात नाही एकदा.
हो हो,
एवढ्या खराब वातावरणात ज्यावेळेला केमिकलवर शेती करत होता त्यावेळेला किती दिवसात एकदा फवारा मारायला लागला?
4 दिवसाला, 2 दिवसाला, 4 दिवसाला, 2 दिवसाला मारतो.
किती? त्यावेळेला सुद्धा एवढंच फवारणी मारून सुद्धा एवढा चांगला येत होता का प्लॉट?
नव्हतं येत,
नाही का बरं? फवार तर भरपूर मारत होता, ती चांगलं यायला पाहिजे.
कारण
मग
रिझल्ट येतच नव्हता औषधाचा.
रिझल्ट येत नव्हता त्याचा. या औषधाचा लगेच रिझल्ट येतोय.
औषध येतोय का बरं?
ते प्रकाश संश्लेषण क्रिया लवकर करते ते SCTवैदिक आपलं.
हां, म्हणजे वैदिक काय करते, वैदिकनं मातीवर आणि पानावर काम केलं.
हो
माती खाल्ली, तिची मातीत बेसोल दिला, त्यामुळे खाली तर पौष्टिक अन्नद्रव्य खायला मिळालं.
हो,
आणि वरनं किती जरी पाऊस पडला तर त्याच्यावर ट्रेस येऊ देत
नाही,
नाही.
नाही. ह्या वयात तुम्ही कुठं नोकरी बघायला पाहिजे होती, शेती का हुडकली?
नोकरीमध्ये परवडत नाही. लोक नोकरीमध्ये लिमिट आलं, तसं शेतीमध्ये लिमिट नसतं, अनलिमिटेड असतं.
बर, नाही अनलिमिटेड काय खर्च का वेळ,
वेळ म्हणा, पैसे म्हणा, सगळंच इन्कम मिळू शकते.
इन्कम अनलिमिटेड मिळू शकते. बरेच शेतकरी म्हणतात शेती आता परवडत नाही, पहिल्यासारखी शेती राहील नाही.
शेती तशी करावी लागते, ते परवडते.
हां, शेती कशानं डोक्यानं करावी लागते, टेक्निक आहे की नाही.
हो
आधुनिक तिची जर जोड घेतली तरच शेती फायद्याची होऊ शकते.
होते.
तुम्ही SCT वैदिकचा वापर कधीपासून करताय?
तरी आता जवळपास 1 वर्ष झालं,
आता या
1 वर्ष झालं,
ह्या
वर्षी चालू केलं.
ह्याच वर्षी चालू केले.
वर्षीच चालू केलंय.
हा.
हो, माहिती या सरांमुळे काय, नितीन सर यांच्यामुळे काय.
कशी काय माहिती कळाली हो तुम्हाला? बर, माहिती कळाली. आणि तिथनं तुम्ही व्हिडिओ वगैरे काय बघितले का?
हो, व्हिडिओ बघितले, व्हिडिओ भरपूर बघितले.
किती बघितले असतील?
राम सरांचे हे व्हिडिओ बघितले यूट्यूबला, हे तरी 50च्या वरच जास्त.
किती बघितले तरी अंदाजे? 50पेक्षा जास्त व्हिडिओ बघितले. त्यातनं काय शिकायला मिळालं तुम्हाला?
व SCTवैदिकमुळे कसं जास्त उत्पादन पण वाढतंय, मुळीची संख्या, पानाची संख्या वाढते, परत भेंडी चांगली लागू शकते आपली, रोग जास्त येत नाही, हे त्या व्हिडिओमधून कळते.
बर, हां, आपण मातीवर काम केलं पाहिजे का रोगावर काम केलं पाहिजे?
मातीव काम केलं पाहिजे, मातीव काम केलं तर वर रोग येणार नाही.
येणार नाही.
नाही, हे SCTवैदिक वापरल्यापासून कळालं.
हे तुम्हाला कधी कळालं?
त्याच्या आधी भरपूर केमिकलमुळे ते येत नव्हतं व्यवस्थित.
कळालं, येत नव्हतं. आपली द्राक्षबाग पण होती आहे की नाही?
हो,
द्राक्षबाग काढण्याचं मुख्य कारण काय होतं?
औषध जास्त केमिकल झालं त्याला आणि खर्च जास्त झाला, केमिकल जास्त झाले म्हणून रिझल्ट नाही, त्यामुळं
बर बर, औषध किती जरी मारले तर त्याचे रिझल्ट येत होते का हो?
रिझल्ट नव्हता येत.
आणि खर्च आणि उत्पादन ह्याचा ताळेबंद लागत होता का?
नाही,
नाही,
खर्च भरपूर
खर्च भरपूर.
आहे की नाही?
आणि उत्पन्न कमी.
आहे की नाही? मामा तुमचं वय किती?
माझं वय 50 आहे.
आहे की नाही? तुम्ही किती वर्ष झाली शेती करताय?
मी आता जवळजवळ 20 वर्ष झाले करतोय शेती.
शेती करताय.
होय.
शेतीमध्ये 50 वर्षात तुम्ही किती उत्पादन काढलं? किती शिल्लक किती ठेवली?
कायच नाही, अंगावर झालं पैसे.
हां,
अंगावरच पैसे झाले.
झालं. किती एकर शेती आहे?
हां, 2 एकर आहे.
2 एकर शेती एकर अंगावर पैसे आले.
होय.
हे नाही, मला नाही वाटत. शिल्लक राहायला पाहिजे. एक 2-3 एकर तुम्ही एकर घ्यायला पाहिजे.
शिल्लक पावण्या पैसे उचलायचं, घालायचं, दुकानदार भागवायचा आणि घालायचं बागेला.
बर बर. पैसे काय शिल्लक राहिले नाही.
पैसे काय शिल्लक राहिले नाही.
आता काय वाटतंय तुम्हाला वैदिककडे आल्यापासून?
वैद्यक.
आता पैसे शिल्लक राहते ते.
राहते ती.
होय.
हो.
बर. म्हणजे एवढी जादू आहे का हो त्या वैदिकमध्ये?
हाय हाय.
आहे.
वैदिकची पुढे तरी एवढे एवढे ते 600 ग्रामचं आहे का नाही?
हां, पण ते ताकद म्हणजे कामच करते ते.
ह्या ताकद असेल का ती करते?
होय.
तुम्हाला असं वाटत होतं का हो त्याला ज्यावेळेला तुम्ही ते प्रोडक्ट आणले त्याला त्याकडे बघून असं वाटत होतं का तुम्हाला?
सुरुवातीला काय वाटलं नाही, परत रिझल्ट आल्यावर ना कळालं.
हां. किती दिवसात रिझल्ट कळाला?
रिझल्ट म्हणजे आता मिरचीला आपण बघितलंय, रिझल्ट एक 15 दिवसात चालू झाला.
हां, बर, लगेच.
होय.
आता मिरची पीक जर बघितलं सर, की आता आपण तुमचा मिरचीचा पण प्लॉट बघितला, आता मिरचीत पण पाऊस असाच चालू आहे
हां. होय.
होय.
भरपूर, 2 महिने झाला कंटिन्यू पाऊस.
मिरचीचं तर वावर असं करलाट आहे, त्यात काहीच येणार नाही असं आहे पावसात.
हां, आहे की नाही?
होय.
पावसाळ्या रानात ते असं पूर्ण पाणी धरून ठेवते.
पिवळं.
होय.
हां, पूर्ण पाणी.
त्या एवढ्या खराब वातावरणात सुद्धा ती मिरची कशी आहे हो?
एक नंबर.
मिरची एक नंबर आहे.
एकदम जबरदस्त.
जबरदस्त आलेली. आणि त्याचा लाग जर बघायला गेला आणि ते मिरचीचं जर शायनिंग बघितलं, अगदी काच चमकल्या का चमकते, आहे का नाही?
होय, एक नंबर. का चमकले. होय.
तर ही टेक्नॉलॉजी तुम्ही आधीपासून वापरली असती तर काय झालं असतं? काय वाटतंय?
आता बंगला बांधला असता. <laughs> बंगला बांधला असता म्हणजे.
हां, बांधला असता का नाही? आता सुद्धा काय वेळ गेलेली.
होय.
नाही.
आम्ही खर्चच करत बसलोय आतापर्यंत.
हां हां,
तर इथनं पुढे हीच वापरणार आम्ही.
100%. तुम्हाला ही किती दिवसात कळालं हो जादू,
हां. ही आता लावल्यापासून एक 15 दिवसात चालू झालं ती.
आहे का नाही?
हां, काळोखी ही दिसायला आहे.
दिसायला लागली.
हां.
बरं. आता काळोखी कधी वाढते माहिती आहे का तुम्हाला सर? काळोखी कधी वाढते झाडावर? त्या झाडात जे ताकद असेल तर काळोखी वाढते हो.
आणि हा काळोखी.
त्या झाडात ताकदच नसेल तर काय होणार?
हा, पिवळापणा धावते.
ते पिवळापणा दाखवणार.
हा,
होय.
आपल्या ह्याच्यात एक पान तर कुठे पिवळं आहे का हो?
पिवळं नाही, काळोखी धावते.
नाही.
सूर्यप्रकाश पडून किती दिवस झाले?
काय सूर्यप्रकाश कधी पडतोय कधी नाही, असं 2 महिने झालं.
2 महिने झाले.
2 महिने झालं सगळं असाच चालू आहे. आता पाऊस पडून आता पावसाचा आपला कार्यक्रम चालू आहे सगळा,
हा, असंच चाललंय. हा, पावसातच आहे.
होय.
आहे की नाही?
होय.
आणि चप्पल घालून तर इथे येणं शक्य
नाही.
येणे शक्य नाही.
नाही. एवढ्या खराब परिस्थितीत सुद्धा सर भेंडी बघायला गेलो, ही फुलकळींची संख्या जर बघितली, ही फुलं बघा, ही अगदी फ्रेश आहेत सगळी, आहे की नाही?
हा. हा,
होय.
एक तर कुठे ड्रॉपिंग झालेलं दिसते का हो तुम्हाला?
फ्रेश आहे. काय नाही, काय
नाही.
का बरं?
चांगलं आहे, एक नंबर आहे.
SCTवैदिकमुळे ते चांगलं आलेलं आहे, रिझल्ट
हा, रिझल्ट चांगला आहे.
आहे की नाही?
चांगला आला आहे.
होय.
म्हणजे ताकद एवढी आहे त्यात ती फुल सुद्धा सोडत नाही, आहे की नाही?
होय.
हा,
आता आपल्यात कारल्यात बघितलं, कारल्यात सुद्धा सेटिंग एवढ्या पावसात तर सेटिंग होणं शक्य आहे का?
नाही.
हां, सेटिंगचं
झालंय सेटिंग.
सेटिंग एक नंबर झाले.
वापरलंय कारल्याला बी. हा.
वापरलं, कारल्याला पण वापरले.
होय.
होय.
आपल्या भागातील जे काही शेतकरी आहे सर, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
आपला हाही औषध वापरा म्हणून शिवसल्ला आहे आपला.
बरं, सगळ्यांनी वापरलं तर काय होईल?
सगळ्यांनीच वापरला पाहिजे.
वापरलं तर काय होईल?
सगळ्यांची प्रगती होईल.
होईल. आणि सगळ्यांचे बंगले होतील काय?
होय, होणार की.
हां, आपला बंगला किती दिवसात होणार?
होणार की आता. आता चालू केलंय आपण.
नक्कीच. हां, 100% होणार आहे की नाही?
होणार आपला बाग. होय.
शेतकरी
ही जी भाजीपाला आहे स्वतः हात विक्री करताना त्यांची प्रतिक्रिया काय काय म्हणते ती?
हां, हात विक्री करतो आम्ही. चांगलं चवीला भारी लागते हे आपल्या.
लागते.
होय.
बरं, एकदा घेतलेला शेती ग्राहक परत येतात का?
हां, ते परत फिरून येतोय, हुडकतच येतोय आपल्याकडे.
होय.
कसं काय बरं?
चव लागते ना भाजीपाल्याला आपल्या.
तुम्ही भाजीपाला विक्रीचा व्यवसाय किती वर्ष झाला करताय?
आता 7-8 वर्ष झालं करतोय आपण.
जसं जसं शेती करताय तसं तसं तुम्ही हात विक्रीच करताय.
हां. होय.
होय.
केमिकलची पण हात विक्री केली आणि वैदिकची पण केली, या दोन्हीत काय बदल जाणवला तुम्हाला?
हां. हां. केमिकलचं कसं आहे म्हणजे ग्लेजिंग असं राहत नाही. आज माल तोडलेला उद्याच्याला ते राहत नाही.
नाही राहत. काय होते?
ग्लेजिंग कमी होते त्याचं.
कमी होते.
हां, टिकत नाही.
हायस माल टिकत नाही. बरं,
ही 2-3 दिवस राहिला तरी माल हाय असंच राहतोय.
हायस राहतोय.
होय.
एवढी किपिंग क्वालिटी चांगली आहे.
किपिंग क्वालिटी वाढते.
होय, क्वालिटी चांगली.
होय.
आणि चवीमध्ये बदल काय मला मुख्य सांगा.
चवीमध्ये चांगले लागते चव.
हां, हे भेंडी जर फोडणी टाकली तर फोडणीचा वास येतोय का?
चव चांगली लागते. हां. होय.
अगोदर जे आता मार्क जे केमिकल करतात त्याची वास येतोय का?
हां, वास येत नव्हता.
नाही का बरं?
हां हां.
ह्याचा का वास यायला लागला एवढा?
आणि गिराईक हुडकत येते आपणाला भेंडी हेच पाहिजे म्हणून.
आहे का? पाहिजे म्हणून येते.
हां.
त्यांच्या चव तोंडात काय लागले, वैदिकची
चव लागली.
चव लागली.
चव लागलेली आहे.
हां.
सगळ्या शेतकऱ्यांनी जर वापरलं तर सर कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही.
होय.
होय.
आणि शेतकरी जो आता कर्ज बाजारी झालेला आहे, आता तुम्ही पण झाला होता सर, कर्जमुक्त किती दिवसात होईल तुम्ही?
हां. होय, कर्ज बाजारी. होईल की आता एक वर्षात होणार आम्ही सगळे.
जे 20 वर्षात कर्ज बाजारी झाला ते एका वर्षात कर्जमुक्त होणार तुम्ही.
हां. हां. नील होणार. होय.
होय.
एवढी ताकद कशामध्ये आहे?
वैदिकमध्ये आहे.
होय.
होय.
बरं, तर इतर शेतकऱ्यांनी जर वापरलं तर 100% प्रगती होणार.
प्रगती होणार.
तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं?
ते आपले ह्या सरांचं काय.
सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते, माझं नाव निलेश पाटील.
हां,
आपल्या माहिती केंद्राचं नाव सोना ॲग्रो, कर्वे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
Mobile number.
Mobile number 8766869992.
तर आपण या मिरचीसाठी पण SCT वैदिकचा वापर केला आहे की नाही?
हो.
मिरचीमध्ये काय बदल जाणवला आपल्याला?
मिरचीमध्ये लाग भरपूर आहे आणि एवढा पाऊस पडत असून पानं गळ झाली नाही आणि काळोखी जोरात आहे.
हां, आहे की नाही?
हो.
आता जवळजवळ 2 महिने झाले पाऊस चालू आहे, आहे की नाही?
हो.
2 महिने, 2 ते 2.5 महिने झाले पाऊस चालू आहे कंटिन्यू,
2-2.5 महिने पाऊस चालू आहे.
3 महिने झाले.
3 महिने आज.
3 महिने झाले. आता ह्याचं जर सेटिंग जर बघायला गेलो, हे जे आहे अगदी भरगच्च सेटिंग झालेलं आहे
जून पण चालू. जून पासून पाऊस चालू आहे.
होय.
आणि हार्वेस्टिंग चालू आहे, दररोज हार्वेस्टिंग चालू आहे, दररोज माल तोडतोय आपण.
होय. बरोबर.
ह्यात वेगळं पण काय जाणवलं?
वेगळं पण म्हणजे काळोखी आहे आणि उत्पादन जास्त निघतंय.
निघतंय. किती फरक पडतो? किती गुंठ्याचा प्लॉट आहे आपला?
हा 10 गुंठ्याचा प्लॉट आहे.
10 गुंठ्याचा आहे.
हो.
किती माल निघतो दररोज?
दररोज तसं नाही, पूर्ण असा आपण एक तोडा केला की
ते दोन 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 वाजायचं फक्त.
हां,
500-600 किलो निघते.
500 ते 600 किलो निघतोय.
हो.
चालून किती दिवस झाले हो?
चालू होऊन आता महिना झाला.
महिना झाला. आत्ता चालू झाला प्लॉट आहे की नाही?
हो.
आता ही जी उंची जर बघायला गेलो तर उंची किती झाली असेल प्लॉटची?
एक साधारण 3.5-4 फूट,
उंचे
3.5,
4.5 फूट.
3.5-4.
3.5.
3.5 ते 4 फूट आहे.
4.
आणि नुसती उंची झाल्या असं काय काढावर गेले असं आहे का सर?
नाही.
नाही. ह्याचं जर पेरातलं अंतर बघितलं, ह्याचं पण पेरातलं अंतर अगदी मेंटेन झालेलं आहे, है की नाही?
हो.
बऱ्यापैकी मिरची पावसाळ्यात काय होते हो?
पानगळ होते, परत रोगराई जास्त येते,
आहे की नाही? आणि काय होते, नुसती हाईटला जाते मिरचीचं, लाग कमी होतोय.
हाईटला जाते, कमी होते.
ह्यात फुलगळ बघा, फुलांची संख्या जर बघायला गेलो अगदी भरपूर आहे, है की नाही?
हो.
ह्यात गळीची समस्या आपल्याला जाणवली का हो?
नाही.
मिरची किती वेळेला करत होता तुम्ही? ह्याच्या अगोदर केली होती का मिरची कधी?
त्याच्या अगोदर केली होती की एकदा.
मिरची एकदा केलती.
केली होती.
होय.
त्यावेळेला काय समस्या यायच्या?
त्यावेळेला बारकी मिरची होती एकदम, म्हणजे अशी हाईट धरून वाढली नव्हती.
वाढली नव्हती. बर बर, हां,
हा, बारकी होती आणि उत्पन्न कमी.
कमी.
होय,
ह्यावेळेला उत्पादनात किती वाढ झाली असं म्हणायचं आहे?
भरपूर झालेले, 50%.
तरी पण अंदाजे किती किती पट?
हे दुप्पट झालं. दुप्पट.
तिप्पट झालं, तिप्पट.
तिप्पट.
हा हा.
खर्चामध्ये किती वाढ झाली?
खर्चामध्ये खर्च लय करायला लागला नाही ह्याला.
नाही.
हा, कमी खर्च.
उत्पादन वाढते म्हटल्यावर खर्च पण वाढवायला पाहिजे का नाही?
होय, खर्च नाही वाढला, चांगलं म्हणजे उत्पन्नच भरपूर निघतंय ह्याने.
मग खर्च काय वाढला नाही? निघतंय खर्च कमी होतोय.
हा, खर्च कमी.
असं कधी झालं होतं का तुमच्या 20 वर्षाच्या शेतीमध्ये?
असं नाही का हो झालं?
कधीच झालं नाही. त्यामुळे आपण लॉसमध्ये होतो.
हम्म.
खरं आहे खोटं आहे?
होय.
मिरचीची प्रतिक्रिया काय हो मार्केटला? वजनामध्ये काय बदल जाणवतोय का तुम्हाला?
वजन भरपूर आहे आणि शायनिंग भरपूर आहे मिरचीला.
शायनिंग चांगलं. आता ही जी मिरची बघता, आता हे तोडा चालू आहे आपला, आहे की नाही?
हा हा.
हो.
यातली एक मला मिरची मोडून दाखवा बरं सर. ही मिरची मोडून दाखवा. हे घ्या.
सकाळी पण चांगलं आहे.
कसा आवाज येतोय?
हम्म.
कट्टा
कट्टा आवाज.
मी किती लांब आहे आणि एकदा मोडून दाखवा, त्यातला कट मारा बरं.
आवाज येतोय.
अनेक
ते आहे.
कसा आवाज येतोय?
हम्म.
कट्टा आवाज जोरात.
ककडी मोडल्यावर आवाज येतोय का नाही?
होय.
हा.
असा ककडीचा मिरचीचा आधी असा आवाज येतो का हो? कट कट
नाही.
नाही.
कसा आवाज यायचा? पिचकायची मिरची आहे की नाही?
हा, कडकपणा नव्हता.
आणि त्यात काय हो, क्रंची आहे, क्रंची गर आहे त्यात.
हा हा, जरा.
ही जी आज जर बघायला गेलो पूर्ण भरीव मिरची आहे. जरा दाबून बघा बरं सर, दागा बरं, आहे का
पूर्ण गळ आहे.
दाबताना सुद्धा वाजते अशी.
गर आहे त्यात,
हम्म.
दाबताना सुद्धा वाजते.
कुरकुर आवाज येतोय. आणि हे जर शायनिंग बघायला गेलो, किती शायनिंग आहे याला, तेल लावलं का
होय.
शायनिंग भरपूर आहे.
चमकते.
होय.
होय.
असं शायनिंग असायचं का हो अगोदर?
नाही, एवढं नाही.
नाही, ह्याच वर्षी आलेलं आहे.
ह्या वर्षी.
आपल्या भागात जे काही शेतकरी आहेत सर, जे मिरचीला पिकाला वैतागलेत बऱ्यापैकी आहेत का नाही?
वैतागले ते. होय.
मिरची तर पीक म्हणलं तर मिरची आणि वांगं म्हणलं की वांग्यामध्ये कीड आणि मिरचीमध्ये थ्रिप्स आणि व्हायरस, हे आपल्यात न येण्याचं कारण काय हो?
कीड, हा. व्हायरस. हे औषध आपलं वैदिक वाल्यांचे वापरले त्यामुळे.
योग्य पोषण दिल्यामुळे हे सगळे शक्य झाले, आहे की नाही?
हा, योग्य पोषण. हा, होय.
तर प्रत्येक शेतकऱ्यांनी जर हे वापरलं तर काय होईल हो?
चांगलं उत्पन्न निघत.
आहे की नाही?
होय. आम्ही ही तार जी वाढल्या ती पहिल्या मिरचीच्या ह्यानं वाढलेली आहे, पण ही ताराच्या वर पीक चालले आता.
हां, बर, चाललंय.
हा
म्हणजे ही जी तार लावली होती जुन्या तुमच्या केमिकलच्या प्रॅक्टिसनुसार लावली होती,
हा, त्या पहिल्या मिरचीच्या. हा हा,
होय
एवढी ही ह्या हाईटला यायला मिरची संपत होती तुमची.
होय
संपत होती. ह्या हाईटला येतच नव्हती मिरची, एक फुटभर खालीच राहायची.
बर बर.
पण ही ताराच्या वर गेली आता मिरची. म्हणायचं भरपूर चालूच आहे, लाग लाग चालू आहे.
आणि मिरची कशी आहे अजून? चालू आहे. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, अजून एक तार वर वाढवावं लागेल.
हा, वाढवायला लागेल,
होय
म्हणजे एवढी ताकद आहे यात, खरं?
ताकद आहे. होय, ते आता बघूनच दिसतंय तुम्हाला.
बर, <laughs> दिसते का नाही?
हा, होय,
आता आपला प्लॉट हे रस्त्याकडचा आहे, येणार जाणाऱ्या शेतकऱ्यांची प्रतिक्रिया काय हो?
होय. शेतकरी
चांगला म्हणते प्लाट एक नंबर आहे, काळ
हां, काळोखी
काळोखी जोरात आहे.
जोरात आहे, काय
जोरात आहे,
होय
केलंय म्हणतात.
वेगळे पण जाणवते.
हा,
होय.
आपल्या भागात तरकारी पीक किती टक्के केलं जातं हो?
इथं तरकारी पीक 50-60% असतंय की.
असते.
होय.
सगळ्यांची परिस्थिती अशी आहे का?
नाही,
नाही.
का बरं
जे वापरतंय ते जे आहे, जे वापरत नाही त्याची काही नाही.
आहे? त्यांची परिस्थिती काय केमिकलवाल्यांची आज?
केमिकलवाल्याचा प्लाटच राहिलेला नाही आता पावसामुळे, बघाय सुद्धा राहिलं नाही.
बघायला सुद्धा राहील नाही. आम्ही आलोय म्हणून म्हणताय का खरी खरी परिस्थिती
नाही नाही, खरोखरच आहे,
नाही, राहिलाच नाही.
नाही?
खरोखरच आहे.
बरं, ही एवढी मोठी तफावत आहे.
होय.
आणि हे जर वातावरण जर क्लिअर असतं
हा, एक नंबर माल अजून भरपूर निघला असता.
आहे की नाही लाग, म्हणजे आता तर काय लाग कमी आहे असं नाही,
होय,
नाही.
लाग चालूच आहे आपला, भरपूर लाग चालू आहे.
अगदी बघा खालीपासून ते वरपर्यंत, बघा खालीपासून ते असं वरपर्यंत पूर्ण फुल्ल माल आहे याला.
होय
आणि एकच रोप नाही तर कुठलं जर रोप घेतलं तर ग्रीनरी अगदी एकसारखी आहे की नाही?
होय.
ओके. आणखी 100% पुढच्या वर्षी बंगला होणार आपल्यात नक्की.
होय होय. <laughs> किंवा होय होय, बोलूया.
वास्तुशांतीला बोलवा. हां, ठीक आहे सर.